शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसंच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी ठळक व झटपट बातम्या पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. उत्पादनापेक्षा सोयाबीन काढण्यासाठी खर्च वाढला, मजुरांची कमतरता कायम, पावसाने उघडीप दिल्याने तालुक्यात सोयाबीन काढण्याची एकच घाई. दीड महिन्याच्या अतिवृष्टीनंतर पावसाने उघडीप दिल्याने तालुक्यात सोयाबीन काढण्याची एकच घाई सुरू झाली आहे. यामुळे सोयाबीन काढण्याच्या मजुरांचा मोठा तुटवडा निर्माण झालाय. मजूर मिळत नसल्याने जादा दर व त्यांना विविध सोयीसुविधा पुरवून सोयाबीन काढणी करावी लागत आहे. पावसाचा फटका बसलेले सोयाबीन ठेवताही येईना आणि काढताही येईना अशी गत शेतकऱ्यांची झाली आहे. पदरमोड करून सोयाबीन काढावं लागत आहे. पावसामुळे अनेक भागात शेतामध्ये पाणी साचल्याने पिके कुजली आहेत. त्यामुळे सोयाबीनचा दर्जा देखील कमी झालाय. यातच उत्पन्नात देखील मोठी घट झाली असून बाजार मूल्यामध्येही मोठा फटका बसत आहे. भुजबळ वातावरण खराब करत आहेत, ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि मराठ्यांना देणार, मनोज जरांगेंचा पलटवार. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी बीडमधील सभेवर तीव्र आक्षेप घेत ती ओबीसीची नव्हे तर जिल्ह्यावर दबाव निर्माण करण्यासाठी घेतलेली आणि मराठ्यांच्या राजकीय अस्तित्वावर घाला घालणारी सभा असल्याचं म्हटले आहे. मराठा समाज पन्नास ते पंचावन्न टक्के असून ही सभा मराठ्यांच्या कुणबी नोंदी आणि जी आर रद्द करण्याच्या उद्देशाने घेण्यात आली. या प्रयत्नांना तोडीस तोड उत्तर देऊन मराठ्यांनी आपली ताकद दाखवावी लागेल, असे आवाहन जरांगे यांनी केले. तसेच त्यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर गंभीर टीका करत भुजबळांना वातावरण खराब करायचे असून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बदनाम करण्याचे काम करत आहेत, असे स्पष्ट मत व्यक्त केले. राज्यातील बत्तीस लाख शेतकऱ्यांची कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये निवड. या योजनेत शेतकऱ्यांकडून अवजारे खरेदी प्रक्रियेत कोणतेही गैरप्रकार झाल्यास संबंधित उत्पादक किंवा विक्रेत्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा दत्तात्रय भरणे यांनी दिलाय. राज्यातील अनेक शेतकरी बाद होणार, कुटुंबातील एकाला लाभ मिळणार, लाभार्थ्यांच्या पडताळणीचे निर्देश. केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार राज्यात एकूण त्र्याण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख लाभार्थी आहेत. यापैकी सुमारे एकतीस लाख असे लाभार्थी आहेत जिथे पती आणि पत्नी दोन्हीही पीएम किसान योजनेचा लाभ उचलत आहेत. तर नियमानुसार एका कुटुंबातील पती किंवा पत्नी यातील एकालाच पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेता येतो. गुजरातमध्ये भाजपचे धक्कातंत्र, सर्वच्या सर्व मंत्र्यांचे राजीनामे, नव्या मंत्रिमंडळाचा आज गांधीनगर येथे शपथविधी, किमान दहा नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार. चारशे ऐंशी कोटी वाटपास मंजुरी, दिवाळीच काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना मदत मिळणार, थेट खात्यामध्ये जमा होणार निधीची रक्कम. मराठवाड्यात पस्तीस दिवसांमध्ये केवळ सत्तावीस कुणबे दाखले, बबनराव तायवडे यांच्या माहितीने खळबळ माजली. सरसकट ओबीसी प्रमाणपत्रे नाहीच. तायवडे म्हणाले, सरसकट ओबीसी प्रमाणपत्र मिळाले असते तर रांगा लागल्या असत्या. ओबीसी नेत्यांनी अभ्यास करून वक्तव्य करावे, बेजबाबदारपणे वक्तव्य करू नये. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार, मराठवाड्याला आणखीन तेराशे शेहेचाळीस कोटी मंजूर.
कोल्हापूर सातारा जिल्ह्याला नऊ कोटी सत्तेचाळीस लाखांचा निधी, एकवीस लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळाले सतराशे कोटी. घोषणा एकतीस हजार कोटीच्या पॅकेजची. पंचनाम्याअभावी सत्तावीस जिल्हे मदतीपासून वंचित. पहिल्या टप्प्यात दोनच विभागांना मदत. ऑनलाईन कामांसाठी ग्रामसेवकांना लॅपटॉप देणार, जिल्हा परिषद देणार आगाऊ रक्कम स्वरूपात. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत अनेक ऑनलाईन कामे एका ठिकाणाहून करता यावीत यासाठी पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने ग्रामसेवकांना लॅपटॉप खरेदीसाठी आगाऊ स्वरूपात रक्कम दिली जाणार आहे. त्यानंतर ग्रामसेवकांना आपल्या आवडीनुसार लॅपटॉप निवडण्याचे स्वातंत्र्य असेल. बिबट्यांची संख्या बाराशेवर. राज्य सरकार बिबट्यांचा कसा बंदोबस्त करणार? उत्तर, पुणे जिल्ह्यात बिबट्यांची संख्या तब्बल बाराशेवर पोहोचली आहे. बारा हजाराहून अधिक पाळीव प्राणी बिबट्याने शिकार केलेत. त्यातच बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यामुळे मानवी वस्तीत भीतीचं सावट पसरलंय. मात्र आता बिबट्यांचा राज्य सरकार कसा बंदोबस्त करणार आहे याकडे लक्ष. भोकरदन तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त आठशे कुटुंबांना किरणाचे किट. लोकजागर संघटनेकडून बाधितांना शंभर क्विंटल धान्यासह संसार उपयोगी साहित्य वाटप. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मिळणार दिलासा. धाराशिव जिल्ह्याला अतिवृष्टी नुकसान भरपाईचे दोनशे ब्याण्णव कोटी रुपये मंजूर. एकूण चार लाख शेहेचाळीस हजार पाचशे छप्पन्न शेतकऱ्यांना लाभ मिळणार. नांदेड जिल्ह्यात सप्टेंबरमधील अतिवृष्टीच्या नुकसानीचा अद्याप सुदाम देखील नाही. खडून गेलेल्या जमिनीची भरपाईसुद्धा शिल्लक. अन्य नुकसानीचे मदत वाटप कासवगतीने. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाने प्रचंड धुमाकूळ घातलाय. ऑगस्टमध्ये फक्त सहित पीक आणि जमिनीचे म्हणून पाचशे चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख रुपयांचं नुकसान झालं. त्यापैकी पाचशे त्रेपन्न कोटी एकोणपन्नास लाख रुपये शासनाकडून प्राप्त झाले. तर सप्टेंबरमध्ये एकावन्न कोटी अठरा लाख रुपयांचं नुकसान झालं. यापैकी शद्दाम देखील अद्याप मिळाली नाही. शेतकऱ्यांचे पिवळं सोनं मक्याला मिळतोय अवघा सोळाशे रुपयांचा भाव. पांढऱ्या सोन्याची व्यापाऱ्यांकडून सहा हजार दोनशे रुपयांनी खरेदी. मक्याला हमीभाव एकवीसशे ते बावीसशेच्या घरात असून देखील स्थानिक व्यापारी अडलेल्या शेतकऱ्यांकडून आर्द्रतेचे कारण देत अकराशे ते तेराशे दहा या दरामध्ये मका खरेदी करता आहेत. सोलर पॅनल असून देखील वीज बिलात वाढ. लाकडीची ती स्थिती. महावितरणाच्या व्यवहारावर संतप्त. चुकीचे मीटर रिडिंग, महावितरणाच्या तांत्रिक त्रुटीमुळे चुकीची बिलिंग. लासलगाव बाजार समिती आदरली. कांद्याचे सरासरी दर हजाराच्या खाली. दिवाळीपूर्वी शेतकरी संकटात. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचे सरासरी दर हजारांच्या खाली घसरलेत. नाफेडचा साठा, नवीन आवक आणि बाजार बंदमुळे शेतकरी चिंतेत. तातडीने हजार रुपये अनुदान देण्याची मागणी. महा ऑनलाईन. आपले सरकार लाडकीबाईसह पंधरावर पोर्टलचे सर्व्हर डाऊन. आठ दिवसांपासून सर्व सेवा ठप्प. तांत्रिक बिघाडाचा नागरिक आणि विद्यार्थ्यांना फटका. लाभापासून वंचित राहण्याची भीती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नुकसानीचा अहवाल तयार. सहा लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सहा लाख सत्तेचाळीस हजार हेक्टरवरील पिकांना फटका बसलाय. सोन्याची चमक अद्याप कायम. ग्राहकांनी दिशा बदलली. अठरा आणि नऊ कॅरेटच्या दागिन्यांकडे ग्राहकांचा कल. नाशिक जिल्ह्यात सत्याऐंशी हजार हेक्टरचं नुकसान अहवाल शासनाला सादर. मदतीसाठी एकशे चौदा पूर्णांक चौसष्ट कोटींची गरज.
अठ्ठावीस हजार हेक्टरमधील बहुवार्षिक फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. मनसर बाजारात बटाटा वाणाचे भाव कडाडले. शेतकऱ्यांनी बटाटा खरेदीकडे पाठ फिरवली. विविध राज्यात अतिवृष्टीमुळे तेथील बटाटा वाण खराब झालाय, त्यामुळे येथील बटाटा वाणाचे बाजारभाव कडाडलेत. त्याचा फटका बटाटा लागवडीवर होणार असून बटाटा लागवड घटल्याचं दिसतंय.
ॲग्रिस्टेक अंतर्गत फार्मर आयडी काढा, अन्यथा अनुदान होईल बंद. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्याकडून करण्यात आला आव्हान. शेतकरी मदत पॅकेज शासन निर्णयाची होळी करण्यात आली. शेतकरी संघटना आक्रमक झालेली असून पॅकेज हे फसवे असल्याचा होतोय आरोप. शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ सोडण्याचा निर्णय. अतिवृष्टीमुळे सोयाबीनची हानी झालेली असून शेतकरी संकटामध्ये सापडलेला आहे. शेतमालाचा दर्जा घसरला, बाजारामध्ये भावसुद्धा मिळेना. शेत शेतकऱ्यांनो शेतमाल भिजू नये म्हणून पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती घ्या. धान्य संरक्षक सहाने ताडपत्री संच. सोयाबीन साडणी मिळणार, सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत करा अर्ज. सोयाबीन काढणीची लगबग आणि बाजार समितीसमोर वाहनांच्या रांगा. कमी दर मिळत असल्यामुळे शेतकरी झाले हतबल. सोयाबीनच्या एकरी उत्पादनामध्ये घट झालेली असून बाजारामध्ये कवडी मोलभाव. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली. तेन दिवाळीच्या तोंडावरती बळीराजा आर्थिक विवंचनेमध्ये जलतताऱ्यामुळे वाशिम जिल्ह्यामध्ये जलस्रोत बळकट झालेले असून सिंचनाची सोय, अन्नदात्याची मिटली चिंता. अण्णासाहेबच्या लाभार्थ्यांमध्ये कोल्हापूर जिल्हा राज्यामध्ये अव्वल. जिल्ह्यामध्ये वीस हजार तरुण बनले उद्यमी. नाशिक तृतीय स्थानी. अतिवृष्टीचा फटका, बागला दिवाळीचा उत्साह फिका पडणार. आता शेवटच्या टप्प्याची शेतकऱ्यांना अपेक्षा. पहा ऑनलाईन आपले सरकार लाडकीबाईसह पंधराच्या वरती पोर्टलचे सर्व्हर डाऊन आहे. आठ दिवसांपासून सर्व सेवा ठप्प असून तांत्रिक बिघाडाचा नागरिक विद्यार्थ्यांना फटका बसत असून लाभापासून वंचित. अकलूजच्या बाजारामध्ये एकशे पंचवीस घोड्यांच्या विक्रीमधून एक कोटी तीस लाखांची उलाढाल करण्यात आली. दिवाळी पाडवा घोडे बाजार गजबजला. तीनशे जातीवंत घोड्यांची आवक झाली. ज्या विद्यार्थ्यांना शाळेने घडवले तेच आता शाळेला सुद्धा घडवणार. माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याच्या सूचना. शिक्षण विभागाचा महत्त्वाचा निर्णय. स्टेट फंडच्या तरुण शेतकऱ्याने चार एकर क्षेत्रामध्ये घेतले केळीचे बत्तीस लाख रुपयांचे विक्रमी उत्पन्न. नऊ हजार आठशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचे एकाहत्तर हजार सातशे चौऱ्याण्णव हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं असून करमाळा तालुका पंचनामे झाले. आता दिवाळी गोड होणार का, शेतकऱ्यांची अपेक्षा. अकरा दिवसानंतर बरसला सहा मिलीमीटर पाऊस. दिवाळीवरती सावट, सकाळी ढग तर दुपारी ऊन, रात्री पाऊस. सिंचन विहिरी दुरुस्तीला मिळणार तीस हजार रुपये. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. विभागीय आयुक्त पात्रतेनुसार पंचनामे झालेल्या विहिरींची दुरुस्ती सुरू. लाडसावंगीच्या आठवडी बाजारामध्ये शुकशुकाट दिसून आला. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा यंदा खिसा रिकामा असून लक्ष्मीपूजनापुरतीच खरेदी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांचे सरणावरती उपोषण. तो शासन निर्णय फसवा आहे, उपोषणार्थींचा आरोप. गतवर्षी एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांनी काढला फळपीक विमा, यंदा मिळणार का प्रतिसाद? पुनर्रचित फळपीक विमा योजना आता दोनशे पंच्याहत्तर गावांना दिवाळीपूर्वीच. पोलीस पाटीलकी होणार बहाल. मुलाखतीला सुरुवात झालेली असून भोकरदन उपविभागातून एकावन्न उमेदवार ठरले मुलाखतीसाठी पात्र. जालना जिल्ह्यामधील चार लाख एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसलेला असून सप्टेंबर महिन्यातील नुकसानीचा अहवाल चारशे एकवीस कोटी एक्केचाळीस लाख रुपयांची शासनाकडे करण्यात आली मागणी. वानडगाव येथे शेतकऱ्यांचा सीताफळ बागेचा यशस्वी प्रयोग झालेला असून दोन एकरामध्ये दोन लाखांपेक्षा अधिक उत्पन्न घेतले. शेतजमीन विकायची मग सरकार आहे का घ्यायला तयार? कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना. लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने आपदग्रस्त कुटुंबांना एक कोटी सतरा लाख रुपयांची मदत देण्यात आली. बाधित कुटुंबांना प्रत्येकी दहा हजार रुपये वितरण. लातूर जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त पशुपालकांच्या हाता होणार आर्थिक पुनर्वसन, पडताळणी करून पशुधन वाटप करण्यात आले. येनसनामध्ये तूप मिठाईची बेसडीची धास्ती, प्रशासनाच्या अचानक धाडी, अन्न व औषध प्रशासनाची कारवाई.
शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळावी, मुख्यमंत्र्यांकडे माजी मंत्री आमदार निलंगेकर यांच्याकडून मागणी करण्यात आली. मुख्यमंत्री सकारात्मक. रबी हंगामासाठी चारा बियाणे वाटप करण्यात आली. लाभासाठी करा अर्ज. अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत ऑनलाईन अर्जास मुदत देण्यात आली. शंभर टक्के अनुदान मिळणार. आपत्तीग्रस्त बाराशे कुटुंबांना दिली सव्वा कोटींची मदत. औसा मतदारसंघामध्ये आमदार अभिमन्यू पवार यांच्याकडून पुढाकार. सोयाबीनचा एकरी तीनच क्विंटलचा उतारा. शेतकरी राज्यात सापडला आर्थिक संकटामध्ये. संपूर्ण माहूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची शोकांतिका. पारूटची सीताफळे राजधानीमध्ये दाखल. शेतकऱ्यांची दिवाळी यंदा गोड होणार. शेतकरी आनंदीला दिवाळी आनंदामध्ये साजरी करणार. राशीव जिल्ह्यामध्ये शेतजमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. आढावा बैठकीमध्ये धोरण बदलावरती चर्चा. आडगाव शिवारामध्ये शॉर्ट सर्किटने उसाला आग लागलेली असून एकशे त्रेसष्ट गट क्रमांकामध्ये शेतातील पाच एकर ऊस जळून खाक झाला.
पैसे भरून सुद्धा शेतकरी सोलर पंपासाठी हतबल झालेला आहे. वर्ष लोटले तरी सुद्धा प्रतीक्षाच. अतिवृष्टीचे पंचनामे होणार सार्वजनिक, निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांचा आदेश. शेतकऱ्यांना पाहता येणार नुकसानीची टक्केवारी. पन्नास टक्के नुकसान नोंदवल्याने संताप व्यक्त. मजुरी चुकवायची की कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण करायची साहेब, शेतकऱ्यांची निसर्गाने केली थट्टा. एकरी खर्च पंधरा ते सोळा हजार रुपये. बाब दहा क्विंटल संत्र्यावरती एक क्विंटल चक्क मोफत. व्यापार भाराच्या नावावरती व्यापाऱ्यांकडून लूट केली जात आहे. बाजार समिती प्रशासनाची चुप्पी. सोयाबीनचा उतारा घटला, आता पीक विम्यावरती मदार. पीक कापणी प्रयोगामध्ये उतारा घटलेला असून आता परताव्याची प्रतीक्षा.